मराठा आरक्षणावरील मराठ्यांचा धगधगता अंगार ऊठ मराठा जाग मराठा हे गाणं माझा ट्यून music मराठी या ऑफिशियल यूट्यूबवर लवकरच महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे. ओ शेठ फेम गायक उमेश गवळी यांनी हे गाणं गायलं आहे. तर या गाण्याचे निर्माता गीतकार धनाजी अशोक घाडगे असून संगीत संयोजक सारंग गवळी यांचे असून या गाण्याचे रेकॉर्डिंग पुण्याच्या लॉजिक स्टुडिओत, तर व्हिडिओ एडिटिंग विशाल भाग्यवंत, तर बॅनर मेकिंग विश्वजित भाग्यवंत, तर याला media partner V B films, V B music यांच्यासह इतर कलाकारांचे सहकार्य लाभले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.